ताडोबा-अंधारी टाइगर प्रोजेक्ट की वेबसाइट के नाम साधर्म्य का दुरुपयोग, पर्यटकों से ठगी का मामला उजागर। अब तक दो अलग अलग शिकायतें जिला पुलिस अधीक्षक के पास दर्ज। पुलिस ने शुरू किया विस्तृत जांच। चंद्रपुर के ताडोबा-अंधारी टाइगर प्रोजेक्ट की आधिकारिक वेबसाइट से मिलते जुलते नाम का दुरुपयोग कर पर्यटकों के साथ की जा रही ठगी का गंभीर मामला सामने आया है. जानकारी के अनुसार इस वर्ष दो अलग अलग तिथियों को क्षेत्र संचालक ने दो शिकायतें जिला पुलिस अधीक्षक चंद्रपुर के पास दर्ज कराई हैं. इसके बाद पुलिस ने मामले की जांच शुरू कर दी है. ताडोबा में राजनीतिक नेता, फिल्मी कलाकार और सामाजिक क्षेत्र के कई नामचीन लोग वाइल्ड लाइफ सफारी के लिए आते हैं. बाघ की एक झलक पाने के लिए पर्यटक बड़ी से बड़ी रकम खर्च करने को तैयार रहते हैं. इस बार अधिक मांग के कारण पर्यटकों को वास्तविक जंगल सफारी की बुकिंग नहीं मिल पाती. इसी स्थिति का फायदा उठाकर कुछ ठग पिछले कुछ वर्षों से बनावटी वेबसाइटों के माध्यम से पर्यटकों को निशाना बना रहे हैं. इन फर्जी वेबसाइटों पर बुकिंग कराने के बाद वास्तविक सफारी में प्रवेश न मिलने पर कई पर्यटक ठगी का शिकार हुए हैं. अक्टूबर और नवंबर महीनों में लगभग तेरह पर्यटक इस प्रकार की धोखाधड़ी का सामना कर चुके हैं. सभी पीड़ितों ने इस घटना की शिकायत ताडोबा प्रबंधन के साथ साथ पुलिस अधीक्षक कार्यालय में कर दी है. पुलिस ने मामले की जांच शुरू कर दी है, लेकिन ये पूरा मामला साइबर अपराध से जुड़ा होने के कारण जांच जटिल मानी जा रही है. पीड़ितों की ओर से पुलिस को व्हाट्सएप संदेश, बुकिंग वाउचर, पेमेंट स्क्रीनशॉट और अन्य आवश्यक सबूत भी सौंपे गए हैं. अधिकारियों ने स्पष्ट कहा है कि H T T P S slash slash my Tadoba dot Mahaforest dot government dot in he Tadoba tiger safari की एकमात्र आधिकारिक वेबसाइट है.
ॲक्च्युली यामध्ये काय आहे की बरेच वेळी वेळी जे आहे ना, तर जसं ताडोबा-अंधारी टायगर रिझर्व आहे असं नाव, जसं ताडोबा नॅशनल पार्क किंवा सारखं नाव ठेवून जे आहे ना बरेच वेबसाईट ऑनलाईन बुकिंग आता करतात आणि त्यामुळे बरेच लोकांना असं वाटते की हेच ॲक्च्युली वेबसाईट आहे, ख खरी वेबसाईट हेच आहे. आणि त्यामध्ये काय आहे की त्यांच्या रेट जे आहे ना ते जास्त असते, मतलब फार जास्त असते आणि त्यामुळे लोक काय आहे ना की ते त्याच्यानंतर इथे आपल्या गेटवर येत येतात आणि जेव्हा दुसऱ्या जे टूर टुरिस्ट आहे ज्यांनी जे गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यातून जे बुकिंग केलेलं आहे ना त्यांच्यासोबत जे जेव्हा त्यांच्या चर्चा होतात त्यांना तेव्हा त्यांना कळते की हे म्हणजे त्यांच्याकडून जास्त पैसे मिळाले घेतल्या गेलेले आहे. तर तेव्हा ते म्हणजे थोडासा इश्यू तिथे निर्माण करते आणि त्यांचं असं असते की हे आमची जबाबदारी आहे, असं आहे सगळे वेबसाईट बंद करून ठेवण्याची या जे काही आहे. तर याबाबत आपण बरेच वेळी असं पण झालेलं आहे की ते त्यांनी जे प्रायव्हेट वेबसाईट आहे त्यातून बुक केलेली आहे आणि इथे आल्यावर त्यांना असं कळलेलं आहे की ते त्यांच्या बुकिंगच नाही आहे किंवा त्यांनी रिसॉर्ट एम टी डी सीचे जे असं बुक केलेली आहे आणि तिथे इथे आल्यानंतर त्यांच्या बुकिंगच नाही आहे, तर त्यामुळे ब ब ब थोडंसं असुविधा त्यांना निर्माण होते. याबाबत बरेच लोकांकडून तक्रार प्राप्त झालेली आहे. असं सगळे तक्रारचे जे माहिती आहे ते एस पी चंद्रपूर ऑफिसकडे आपण दिलेले आहे आणि यांच्या त्यांच्यापुढे आवश्यक कारवाई चालू आहे.
सर, नागरिकांना काय आपण आवाहन करू इच्छिता?
नागरिकांना आव्हान आपलं हेच आहे की जे आपलं वेबसाईट आहे ते वेबसाईटवर जाऊन आणि ते बुकिंग आपण केलेलं केलं पाहिजे. यामध्ये जर त्यांनी जसं तडोबाकडून जर बुकिंग करायची आहे तर ताडोबा-अंधारी टायगर रिझर्व सर्च केला तर ते वेबसाईट आपला येतात, ऑफिशियल वेबसाईट की हे ऑफिशियल वेबसाईट आहे आणि त्यातून जर लिंक त्यामध्ये लिंक आहे जे ॲक्च्युली गव्हर्नमेंटचं वेबसाईट आहे, त्या गव्हर्नमेंटचे जे वेबसाईट आहे त्यातूनच तो आपला तडोबाचे होतात, पेंच टायगर रिझर्वचे आहे किंवा जे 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 काही टायगर रिझर्व नॅशनल पार्कचे बुकिंग आहे ते सगळे त्या वेबसाईटद्वारे होतात. आणि त्याच्या जे एक्सटर्नल लिंक आहे ते आमच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे तडोबाचे त्यावर दिलेलं आहे. तर त्यावर लिहून येतात की ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तर त्यातून जर बुक केलं तर छान राहील.